नमस्कार, SAVITA's KITCHENमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर सर्वात आधी तुम्हाला माझ्याकडून होळीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. तर आज आपण होळीच्या सणासाठी खूप छान मस्त अशी यम्मी रेसिपी करणार आहोत, बदामची पेढे, अगदी गोड रेसिपी करणार आहोत. तर रेसिपीचे एवढे व्हिडिओ पूर्ण बघा, खूप मस्त अगदी हलवाईसारखी आपण मिठाई करणार आहोत घरच्या घरी. तर सुरुवातीला या ठिकाणी मी साहित्य तुम्हाला दाखवते. तर हे बघा, या ठिकाणी मी 1 कप बदाम घेतलेले आहेत आणि आता आपण ते पाण्यामध्ये भिजत ठेवूया, तरी 1 तास भिजत ठेवूया हे बदाम. पाणी घालू आपण, पाणी घालून झालं आता आपण हे बाजूला करून ठेवू, वरती झाकण ठेवू आणि 1 तासाने, 1-1.5 तासाने आपण हे बदाम बघूया भिजले की नाहीत. तर आता आपण झाकण ठेवू. तर ते पुढे केलं तर झालेत. आता आपण हे पिस्ता घेतलेले आहेत आणि हे पिस्ता आता आपण थोडेसे जाड असे बारीक करायचे, अगदी पिठासारखे बारीक नाही करायचे, अगदी थोडेसे जाडसर असे. हे बघा, आपल्याला पुढे याची गरज लागणार आहे, ते कशासाठी लागणार हे तुम्हाला मी सांगेनच. तर आता ह्या ठिकाणी बदाम बघूया. हे बघा, बदाम खूप छान असे भिजलेले आहेत. तर आपण बघू साळ वरची निघते की नाही. हे बघा, मस्त वरची साळ अगदी निघते. आता आपण हे सगळे बदामची जी साल आहे ते आपण काढून घेऊ व्यवस्थित. सगळ्या बदामची साल काढून घ्यायची आहे आपल्याला. हे बघा, थोडा वेळ लागेल पण सगळ्या बदामची साल काढून घेऊ आपण. अशा प्रकारे साल काढून घ्यायची, किंवा तुम्ही रात्रीचे सुद्धा भिजत घालून ठेवू शकता, दुसऱ्या दिवशी तुम्हाला मिठाई करायची असेल तर. तर हे झालं, हे बघा, सगळे बदाम मी सोलून घेतलेले आहेत, सालवरची काढून घेतले. आता आपण मिक्सरला लावून घेऊ आणि अगदी बारीक बारीक करून घ्यायचे, अगदी पेस्ट बनवून घ्यायची बदामची. आणि त्यामध्ये आपण दूध घालून ही पेस्ट तयार करू बदामची. आपल्या अंदाजाने घ्यायचं दूध, जास्त पण नाही घ्यायचं, आता ती पेस्ट खूप पातळ होईल. थोडं थोडं दूध घ्यायचं. तर हे बघा, पेस्ट बनवून झालेली आहे. आणि सुरुवातीला ह्या ठिकाणी मी साजूक तूप घातलेलं आहे पॅनमध्ये. आणि आता आपण ही मंद आचेवरती बदामची जी पेस्ट आहे ती अगदी व्यवस्थित हलवून घ्यायची. तर बदाम घालून झालेत. तर आता आपण यामध्ये एक एक करून थोडं थोडं साहित्य घालूया. तर सुरुवातीला या ठिकाणी मी पिठी साखर घालते. थोडंफार आपण साजूक तूप जे आहे ते आपण बदामला लावून घेऊ, म्हणजे घेतलंच आहे लावून. तर आता आपण या ठिकाणी पिठी साखर, ही साखर होती पण त्याचं मी बारीक करून त्याची पिठी साखर करून घेतली. 1 कप पिठी साखर घेतली आहे. आणि आता ही पिठी साखर आपण व्यवस्थित बदाममध्ये मिक्स करून घेऊ आणि सतत हलवत राहायचं, पॅनला अजिबात लागून द्यायचं नाही बदामची पेस्ट. आता हे झालं मिक्स करून. आता आपण यामध्ये जे केसर दूध बनवलेलं होतं मी ते घालूया. पण सुरुवातीला आपण पिस्ता 1 कप घेतलेला आहे. पिस्ता मी पूर्ण पावडर तयार केलेली आहे. अख्खे पिस्ता होते ते सोलून त्याची पावडर तयार करून यामध्ये घातलेली आहे. आता हे झालं मिक्स करून त्यानंतर आपण केसर दूध घालूया, थोडा फ्लेवर येण्यासाठी आणि त्याला बदामला खूप छान असा येलो कलर येण्यासाठी आपण पिस्ता घातलेला आहे आणि केसर आहे तो सुद्धा त्यामध्ये घालू. आता हे झालं. आता आपण दूध म्हणजे केसरचं जे दूध आहे ते आपण छान असं बदाम पेस्टला लावून घेऊ आणि हे सारण अगदी घट्ट होईपर्यंत हलवत राहायचं मंद आचेवरती. हे जे आता सध्या सुरुवातीला पातळ आहे पण हळूहळू ते घट्ट होणार अगदी मस्त मिठाईसारखं. आणि तुम्हाला बदामचे पेढे थोडे गोड करायचे असतील तर तुम्ही साखरेचं प्रमाण वाढवू शकता. तर हे बघा मस्त घट्ट व्हायला सुरू झालेलं आहे. तरी आपण हे 15 मिनिटे तरी मंद आचेवरती हे हलवत राहायचं, म्हणजे हे जे याची जी पेस्ट आहे बदामची पेस्ट ती हळूहळू घट्ट व्हायला सुरू होते. तर हे बघा घट्ट झालेलं आहे. आता हे पूर्ण मिश्रण तयार झालेलं आहे बदामचं. हे बघा मस्त. आणि हे आता थोड्या वेळासाठी आपण थंड करत ठेवू. त्यानंतर आपण हे ह्याला आपण आकार द्यायला सुरू करू. तर आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. मस्त अगदी पॅनला पण चिपकत नाही, छान पद्धतीने आपण हे सारण तयार केलेलं आहे मंद आचेवरती. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊ थंड करण्यासाठी. थंड झालं की त्यानंतर आपण प्लेटवर ठेवून मस्त स्प्रेड करू. पण सुरुवातीला इथे मी प्लास्टिकची पिशवी असते ती घेतलेली आहे आणि त्यावरती मी साजूक तूप सोडलेलं आहे. आणि आता ते साजूक तूप आपण स्प्रेड करून घेऊ. असं पद्धतीने स्प्रेड करून घ्यायचं म्हणजे ते बदामची जी पेस्ट आहे ती लागणार नाही. तर आता हे झालं. आता मिठाई जी आहे ती अगदी खूप छान अशी थंड झालेली आहे, घट्ट झालेली आहे. आता आपण थंड झालेली मिठाई आता आपण त्या प्लास्टिकवरती ठेवूया आणि आता मस्त आपण हलक्या हाताने छान असं स्प्रेड करून घेऊ किंवा चमचा घेऊया आपण. आता हे आपण चमच्याला सुरुवातीला आपण साजूक तूप लावलेलं आहे, ज्याने चमच्याला हे मिश्रण लागू नये म्हणून. तर आता आपण स्प्रेड करून घेऊ आणि हलक्या हाताने अगदी स्प्रेड करायचं, म्हणजे चमच्याला पण लागत नाही आणि व्यवस्थित फटाफट होतं. आता हे बघा मस्त. आणि बाजूबाजूने कडेकडेने जरी आपल्याला व्यवस्थित चौकोन करायचं ते पण करून घेऊ. ते हे बघा मस्त. आता आपण पळेता घेऊया आणि छान असं प्लेन करूया वरची बाजू जी आहे ती छान मस्त.
छान दिसते अगदी आणि गोड गोड मिठाई आहे. हलवाईसारखी आपण मिठाई आपण घरच्या घरी बनवलेली आहे आणि सोपी रेसिपी आहे, नक्की ट्राय करा आणि तुम्हाला तर नक्कीच आवडेल ही रेसिपी. तर आता आपण चाकूने कट करून घेऊया. सुरुवातीला चाकूला सुद्धा आपण साजूक तूप लावून घ्यायचं, म्हणजे ते पटापट कट पण होतात आणि चाकूला लागत नाही. पण कट करण्याआधी आपण काय करूया, जर बाजूने आता थोडंसं आहे म्हणजे असं शेप दिला पाहिजे तर आपण ते देऊया व्यवस्थित. ते झालं. आणि आपल्याला कोणता आकार द्यायचा आपण देऊ शकतो. गोल आकार द्यायचा असेल, पेढ्यासारखा आकार द्यायचा असेल किंवा तुम्हाला त्रिकोणी आकार द्यायचा असेल, जसं पाहिजे तसं तर आपण आकार देऊ शकतो. मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीचं बनवून दाखवते रेसिपी, म्हणजे पेढ्याचा आकार देऊन दाखवते किंवा रोल करून करूया आपण. तर आता आपण हलक्या हाताने हे फोल्ड करून घेऊ पळीताने, म्हणजे ते तुटणार नाही. आणि हाताने सुद्धा हलक्या हाताने घ्यायचं करून, दोन्ही तुम्हाला पळीताने करायचं हाताने करायचं तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता. तर मी हाताने पण करून दाखवलं तुम्हाला फोल्ड. बघा हे मस्त आणि अगदी सॉफ्ट मिठाई बनवून तयार झालेली आहे. अगदी बदाम फ्लेवरची आपण मिठाई केलेली आहे अगदी हलवाईसारखी. आता हे बघा मस्त थंड झाल्यामुळे फटाफट फटाफट निघतायत आणि अजिबात ते चिपकत नाहीत कुठेच. हे बघा मस्त. आणि हे पूर्ण आपण रोल करून घेतलं की परत आपण 15-20 मिनिटासाठी आपण फ्रीजमध्ये आपल्याला ठेवायचे आहे फ्रीजमध्ये मिठाई. हे बघा मस्त व्यवस्थित पटापट निघतायत. अशा प्रकारे 3 काढून झाले तर शेवटचा तो पण सुद्धा त्याच पद्धतीने काढून घेऊ आणि 15-20 मिनिटासाठी आपण परत हे फ्रीजमध्ये ठेवूया, म्हणजे आपल्याला व्यवस्थित कट करता येते. हे बघा मस्त. आणि पिस्ताचं दूध घातल्यामुळे खूप छान कलर आलेला आहे. पिस्ता म्हणजे केसरचं दूध घातल्यामुळे खूप छान कलर पण आलेला आहे. हे बघा थंड झालं, 15-20 मिनिटानंतर आपण घेतलं काढून तर खूप छान असा आपण कट करून घेतलेला आहे. आणि आता आपल्याला आकार द्यायचा आहे. तर हे बघा स्टिकच्या आकाराने आपण हे करूया, अगदी गोल उभं असं, जशी स्ट्रॉ कशी असते तसे आपलं असं लांब लचक असं कट म्हणजे असं आकार द्यायचा आहे. बघा मस्त. आता आपण जे पिस्ता जो कट केला म्हणजे बारीक केले होते, मिक्सरला लावून घेतला होता जाडसर, त्याचा आता उपयोग आता आपल्याला आता करायचा आहे. बघा अशा प्रकारे. आणि खूप मस्त दिसतात पिस्तावरून, जसं आपण बाहेरून विकत आणतो तशीच सेम मिठाई दिसते. आता आपण हे झाले करून एक मिठाई बनवून तयार झालेली आहे. बाकीचे जेवढे तुम्हाला किती आवडीने करायचे ह्या प्रकारचे आकाराने डिझाईन पाडायचे असतील तर तुम्ही पाडू शकता. तर मी 3 पाडलेले आहेत, अजून ह्याहून तुम्हाला जास्त पाडायचे असतील तर पाडू शकता. तुम्हाला कोणती रेसिपी सोपी वाटत असेल, कुठल्या आकाराची, तुम्ही ती करू शकता. आता आपण पेढा बनवूया, अगदी सोप्या सोपी सिंपल रेसिपी.
हे बघा, असं गोल बनवायचं, अगदी मध्ये चपटं करायचं आणि जो पिस्ता आहे तो परत लावून घ्यायचा. एका बाजूने लावायचं तर एका बाजूने लावू शकता आणि सगळ्या बाजूने लावायचं असेल चारी बाजूने तर तुम्ही चारी बाजूने सुद्धा पिस्ता लावू शकता. मी चारी बाजूने लावला आणि वरून आता मस्त काजू ठेवणार, अगदी गार्निश करून घेणार छान. हे बघा मस्त. आणि हलवाईकडे जरी आपण पाव किलो जरी मिठाई आपण घ्यायला गेलो तर 300-400 रुपयाला भेटतेच. आणि अगदी सोप्या सोपी रेसिपी तुम्हाला घरी करून दाखवली तर तुम्ही नक्की करून बघा, आवडेल तुम्हाला ही रेसिपी. तर अशा प्रकारे ही रेसिपी बनवून झालेली आहे. तर येणाऱ्या होळीला आजची बदाम रेसिपी तुम्ही नक्की करून बघा आणि खूप जास्त असा वेळ लागत नाही. बदाम तुम्ही एक दिवस अगोदर भिजत ठेवलात आणि सोलून ठेवलात तर पटकन बनते ही रेसिपी, जास्त वेळ लागत नाही. हे बघा मस्त अगदी छान दिसतायत. आता आपण गार्निश पण करून घेतलेलं आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली तर मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र आठवणीने करा. पूर्ण रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.